नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, 11 फेब्रुवारीच्या दिवशी प्रॉमिस डे साजरा केला जातो. या दिवशी आपल्या प्रेमाला शेवटच्या श्वासापर्यंत एकत्र राहण्याचे वचन दिले जाते. या प्रॉमिस डे निमित्त आजची विशेष कविता हॅप्पी प्रॉमिस डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. खरे तर तुझे नि माझे काहीही जुळत नाही, तरीही तुझ्याविना माझे पानसुद्धा हलत नाही. खरे तर तुझे नि माझे काहीही जुळत नाही, तरीही तुझ्याविना माझे पानसुद्धा हलत नाही. तुझी माझी वाट निराळी, वेगळेच दोघांचे जगणे होते, तरी कसे काय कोण जाणे नशिबात आपल्या भेटणे होते. तुझी माझी वाट निराळी, वेगळेच दोघांचे जगणे होते, तरी कसे काय कोण जाणे नशिबात आपल्या भेटणे होते. कधी काहीच बोललो नाही, तरी बंध आपसुक जुळून गेले. सुंदर नाते तुझे नि माझे कसे अचानक फुलून गेले. कधी काहीच बोललो नाही, तरी बंध आपसुक जुळून गेले. सुंदर नाते तुझे नि माझे कसे अचानक फुलून गेले. सभोवताली सारे नजरेला सुंदर सुंदर दिसू लागले. मन बावरे हलके हलके उंच आकाशी उडू लागले. सभोवताली सारे नजरेला सुंदर सुंदर दिसू लागले. मन बावरे हलके हलके उंच आकाशी उडू लागले. तुझीच ओढ लागे मनाला, डोळे पाहती तुझीच वाट. प्रेमाच्या धाग्याने बांधली तुझी नि माझी रेशीम गाठ. तुझीच ओढ लागे मनाला, डोळे पाहती तुझीच वाट. प्रेमाच्या धाग्याने बांधली तुझी नि माझी रेशीम गाठ. प्रेमाच्या धाग्याने बांधली तुझी नि माझी रेशीम गाठ. हॅप्पी प्रॉमिस डे मित्रांनो. तुम्ही काय प्रॉमिस करताय तुमच्या प्रिय व्यक्तीला? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.